ऑक्टेव पंचवीस अंतर्गत एकोणतीस मार्च रोजी गडगर्जना हे महानाट्य सादर होणार आहे.
ऑक्टेव पंचवीस या तीन दिवसांच्या भव्य सांस्कृतिक कार्यक्रमानंतर दिनांक एकोणतीस मार्च रोजी याच रंगमंचावर गडगर्जना हे महानाट्य होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गडकिल्ल्याविषयी माहिती देणारं महानाट्य इथं सादर होणार आहे. सांस्कृतिक विभागाचे अपर मुख्य सचिव विकास खारगे यांच्या मार्गदर्शनाखाली गडगर्जना या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक कार्य विभागाचे सर्व अधिकारी या नियोजनावर लक्ष ठेवून आहेत. यात छत्रपती शिवाजी महाराज यांचा सोनेरी इतिहास आणि वारसा जपण्याकरता सांस्कृतिक विभाग पुढाकार घेत असून सर्वांनी या महोत्सवात सहभागी व्हावं असं आवाहन या दरम्यान करण्यात आलं आहे. दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर आणि महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक कार्य विभाग मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानं ऑक्टेव पंचवीस यासोबतच गडगर्जना हा कार्यक्रम होणार आहे. पूर्वोत्तर राज्यांच्या नृत्य, कला, खाद्य संस्कृतीची ओळख करून देणारा तब्बल तीनशे कलाकारांचा कार्यक्रम हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर आयोजित केला आहे. दरम्यान गडगर्जना या कार्यक्रमाच्या विषयी अधिक माहिती सहाय्यक संचालक सांस्कृतिक कार्य विभाग मुंबई संदीप शेंडे यांनी दिली आहे.
ऑक्टेव पंचवीसचं आयोजन हे दिनांक सव्वीसपासून प अठ्ठावीसपर्यंत आहे. तर याच उपक्रमाच्या अंतर्गत दिनांक एकोणतीस रोजी महाराष्ट्राच्या संस्कृतीचे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या गडकिल्ल्यांचा इतिहास सांगणारा एक महानाट्याचा कार्यक्रम, त्याचं नाव आहे गडगर्जना. आपण उद्या दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसहा ते साडेनऊ या कालावधीत हरिभाई देवकरण प्रशाला येथे आयोजित केलेला आहे. जवळपास दोनशे कलाकारांचा समूह मुंबईतील हे व्यावसायिक कलाकार आहेत, त्या दोनशे कलाकारांचा समूह या कार्यक्रमात सहभागी होणार आहे आणि आपल्या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून आपला ऐतिहासिक वारसा आजच्या तरुण पिढीपर्यंत, सोलापूरकरापर्यंत आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत पोहोचण्याचा पोहोचविण्याचा सांस्कृतिक कार्य विभागाचा हा एक प्रयत्न आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या इतिहासाचा आपण उद्या गडगर्जना या सांस्कृतिक कार्यक्रम साजरी करत आहोत. तर आपण छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्याकरिता उद्या फार मोठ्या संख्येने या कार्यक्रमात सहभागी व्हाल असे मी आवाहन करतोय.
मोहिमा, शिवराजाभिषेक आदी शाहिरी आणि नाट्यमय माध्यमातून प्रेक्षकांच्या समोर हा कार्यक्रम सादर होणार आहे. छत्रपतींच्या शौर्यावर आणि पराक्रमावर आधारित या कार्यक्रमास जास्तीत जास्त तरुणांनी उपस्थिती दर्शवून महाराजांना अभिवादन करावं अशी विनंती बिभीषण चौरे यांनी केली आहे.